Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून.
भी हुए हैं, इसलिए आपके जो वकीलों की जो यूनियन है, इसके ताल्लुक से उनकी भरपाई हो सकती क्या, ये पूछना चाह रहा हूँ मैं।
आता हे जे महाराष्ट्रामध्ये ज्या गौशाळेकडे जनावर दिले आहेत त्यांची नोंद मी स्वतः जे हे चॅरिटेबल धर्मदाय आयुक्त या कार्यालयात गेलो, त्यांनी त्याच्यावरती जे कुठेही नोंद केलेली नाही आहे. त्यांच्याकडे आज रोजी किती जनावरे आहेत आणि पोलीस प्रशासनालाही माहीत नाही की त्यांच्याकडे जनावरे किती दिली आणि कोणती दिले, कारण की तो एकाच जातीचे असतात, त्यांना जे वयवाढ एकच एकच असतंय, म्हणून त्यांना महाराष्ट्र सरकारने 2018मध्ये एअर टॅगिंग कंपल्सरी केली आहे, परंतु एअर टॅगिंग केली नाही. आणि ते गौशाळेकडे जे जनावरे आहेत असं निदर्शनात आले. लातूरमध्ये एक घटना घडली, गौशाळेचे जनावरे येऊन बाजारात विकलेले आहेत आणि बऱ्याचशा ठिकाणी मी पण गेलेलो आहे, तिथं जनावरे नाहीत. ही जनावरे कुठं गेली हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारने पाहिलं पाहिजे आणि या लोकांची आर्थिक पिळवणूक करून यांचा जे हे कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा पैसा करून यांनी खरेदी विक्री केलेले जनावरे ती कुठं गेली हे तपासले पाहिजे. त्या लोकांविरुद्ध जे कारवाई केली पाहिजे.
ठीक है, बहुत बहुत शुक्रिया. ये हमारे शहर अर्धापूर के एक मुअज़्ज़िज़ वकीलों में इनका शुमार होता है. वो आज की जो बिरादर है कुरैशी इसमें आए हुए हैं मैदान देने, मैं उनसे पूछना चाहता हूँ कि यहाँ आप आने का मकसद क्या है और आप क्या साथ देना चाहते हो कुरैशी बिरादर?
भारतात जे केंद्र सरकार आहे बीजेपीची आणि जे राज्यात केंद्र सरकारने स्थापन केलेली सरकार एक आहे बीजेपी, त्यांनी जे 2015मध्ये एक कायदा पारित केला. अगोदर गौहत्या हे बेकायदेशीर मानले जात होते. नंतर ज्यांनी 2015मध्ये गौवंश हत्या असा कायदा आणला, म्हणजे जे बैल आहेत त्यांच्यावर निर्बंध लावण्यात आले कत्तलीसाठी. परंतु हे एवढंच नाही, त्यांनी जे याच्यामध्ये अशी तरतूद केली की गौरक्षण जे गौशाळा आहे ज्याच्याद्वारे जे गौरक्षण म्हणून जे व्यक्ती गौवंश जातीच्या जनावरांची जे हे रक्षा करतात त्यांनी जे हल्ली हे कायदा पारित झाल्यानंतर हे जे सर्व व्यापारी आहेत अर्धापूर शहरातील जे जनावरांचे व्यापार करतात, इथं फक्त एकच जाती धर्माचे नाही आहेत, हिंदू, मुस्लिम आणि इतरही जाती धर्माचे लोक जे व्यापार करतात ते इथं येऊन निवेदन देत आहेत की त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा हे जनावरांची खरेदी विक्री करतात, वाहतूक करतात, तेव्हा हे गौवंश गौरक्षक पकडतात आणि असं सांगतात की सदरील जनावरे जे कत्तीले जात आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आजपर्यंत लाखो जनावरे जे हे गौशाळेत गेलेले आहेत आणि कायदा सांगतो 2017चा नोटिफिकेशन आहे केंद्र सरकारचा, ज्या गौशाळेत जनावरे गेलेली आहेत त्यांचं जे एअर टॅगिंग करणे पोलिसांना बंधनकारक आहे, परंतु पोलीसवाले एअर टॅगिंग कधीच करत नाही. परंतु विशिष्ट धर्माच्या लोकांचे वाहने अडवून त्यांच्यावर असे निर्बंध लावतात. मोटर वाहन अधिनियम जे की आरटीओ ऑफिस पूर्ण महाराष्ट्रात असा कोणताच जे हे वाहन नाही आहे की त्यांनी जे हे वाहन वाहतूक करण्यासाठी त्यांनी जे कलम 125 प्रमाणे जे परवानगी दिली नाही, एक पण नाही आहे. परंतु जे विशेष जाती धर्माचे लोकांचे जनावरे अडवून त्यांच्याकडून खंडणी वसूल करून अशी आर्थिकरित्या पिळवणूक करत आहेत. एवढंच नाही तर जीवघेणे यांनी हल्ले पण केलेले आहेत. म्हणूनच ते आम्ही हे याची निंदा करण्यासाठी आणि जे हे आम्हाला जे व्यापार करण्यासाठी सुरळीत कायदा व्यवस्था निर्माण करावा आणि जे आम्हाला सुरळीतपणे व्यापार करून देण्यात यावा म्हणून जे आहे ते 2015चे आदेश रद्द करावे आणि व्यापाऱ्यांना जे कायद्याचे संरक्षण द्यावे आणि जे येणारे गौरक्षकांवर होणारे हल्ले थांबवावे, जेणेकरून जे फक्त हा कायदा राज्य सरकारने मताधिक्य धर्मवेढा म्हणून जे मतं मागण्याच्या हेतूने हे कायदा आणलेला आहे, हा भावनिक कायदा आहे आणि विशिष्ट जातीला कम्युनल करण्यासाठी जे आहे यांनी हा कायदा आणलेला आहे, तो कायदा रद्द करावा आणि या व्यापाऱ्यांना न्याय द्यावा. कारण की महाराष्ट्र राज्याची अर्थव्यवस्था पर डे 20 कोटी रुपयाचं जे आहे महाराष्ट्र राज्यात नुकसान होत आहे, सरकारने हे पाहावे. जे स्लॉटरिंगचे मोठे मोठे कारखाने भारतातील ते महाराष्ट्रात आहेत. साबरमती जे कत्तलखाना आहे त्याचा मुख्यालय नरिमन पॉईंट मुंबईला आहे. का त्यांचे जाऊन ते लोक जे का बंद करत नाही? दुसरं जे अरेबियन देशात जे एक्सपोर्ट होत आहे जे बीफ मांस ते का बंद करत नाही? ते पण मुंबईत आहे. परंतु जे सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य व्यापारी जेव्हा हा वाहतूक करतो, खरेदी विक्री करतो, त्याची वाहने अडवून त्यांना जे मारहाण करून त्यांच्या विरुद्ध खोटे गुन्हे दाखल करतात आणि ज्यांची जे हे पिळवणूक करतात, म्हणून हे कुठंतरी थांबले पाहिजे आणि या व्यापारी लोकांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयामार्फत माननीय मुख्यमंत्री, देशाचे राष्ट्रपती, देशाचे पंतप्रधान यांना निवेदन देऊन हेच इच्छितो की व्यापाऱ्यांना व्यापार करू द्या. त्यांनाही कुटुंब आहे, त्यांना जे परिवार आहे, शेतकरी आहेत, त्यांना जे शेतकरीला जोडधंदा म्हणून लोक शेतीकडे हे पाहतात आणि जनावरांचे जे देखभाल करतात, त्यांचे जे लहान लहान मुली मुलांचे जे मोठे झाल्यावर जे विवाह होतात ते याच जनावर विक्री केल्यानंतर होतात. त्यांना जे विचारणारा कोणी नाही. हल्ली 50 रुपये गवंश जातीच्या जनावराला जे देण्याचे ठरले आहे, परंतु जे कोणाही जनावराला हे टॅगिंग केलेली नाहीये. फक्त हा गौसेवा कायदा आणि गौ ॲनिमल वेलफेअर जे बोर्ड तयार करण्यात आला आहे तो फक्त जे हे विशिष्ट लोकांच्या फायद्यासाठी तयार करण्यात आला आहे. याकडे सरकार, केंद्र सरकारने, राज्य सरकारने जे लक्ष देऊन पाहावे आणि जे या व्यापारी लोकांना न्याय द्यावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
एक सवाल ये है कि अभी तक जो